घरे घर संदेश ग्लोबल खान्देश महोत्सव. खानदेशी तसेच सर्व भाषिक बंधू भगिनींसाठी उत्तर महाराष्ट्र खान्देश विकास मंडळ कल्याण या ऐतिहासिक नगरीत खास आपणासाठी घेऊन येत आहे ग्लोबल खान्देश महोत्सव.
नमस्कार मंडळी, यावर्षी खान्देश महोत्सव धमाकेदार घेऊन येत आहोत. वेगवेगळे खानदेशी कलाविष्कारासोबतच शालेय नृत्य महोत्सव, खानदेशी बॉलिवूड जोडी सचिन कुमावत पुष्पा ठाकूर, महाराष्ट्र जत्रा फेम निमेश कुलकर्णी, नृत्य दिग्दर्शिका श्रद्धा महिरे, त्यानंतर फेमस कॉमेडियन दिलीप केदार या जोडींची कमाल आपण बघणार आहोतच. यासोबतच तुम्हाला धमाल करायलाही मिळेल. या धमालीत कळण्याची भाकरी, वांग्याचं भरीत, काळ्या मसाल्याची भ भाजी, पाटोळी रस्सा, खापरावरची पुरणपोळी या सगळ्यांची मजाच न्यारी. त्याच्यासोबत हा वर्षभराचा सारसामान, कुरडाया, पापड या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या महोत्सवात मिळतील. आणि या खानदेशी खाद्यपदार्थांची चव चाखण्यासाठी आपण दरवर्षी येतात. यावर्षी मी तुम्हाला सगळ्यांना आमंत्रित करतो. सर्वांनी भरभरून या महोत्सवासाठी यावं आणि खान्देश महोत्सवाचं वैभव वाढवावं. धन्यवाद.
मिळेल इथे.
कला संस्कृतीची जाण असा आमचा खानदेश, आमची आन बान शान.